नमस्कार, मी सुनील दत्तात्रय जाधव, राहणार जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मी सौ सीमा सुनील जाधव.
तुमच्या पिकाची ओळख.
हे अंजिराची बाग, ह्याला पुन्हा फिग म्हणून ओळखलं जातं. अंजिरामध्ये भरपूर प्रकार आहेत, पण मी पुन्हा फिग या जातीची निवड केली.
मग तुम्ही याच जातीची निवड का केली? काय विषय?
कारण पुरंदर तालुक्याचं हवामान हे अंजिरासाठी योग्यरित्या उत्तमरित्या आहे. त्याच्यानुसार वातावरणाच्या हिशोबानुसार जो जम्बो अंजीर आहे तो ह्या दिवसात फाटला जातो, म्हणजे थंडीच्या दिवसात. मग पुन्हा फिकचा अंजीर हा जास्त फाटला जात नाही. म्हणजे अंजीर फाटल्यानंतर आपल्याला भाव कमी मिळतो आणि अंजीर नाही फाटला तर आपल्याला अपमदत चांगला बाजार मिळतो. ग्राहकाची मागणी चांगल्या मालाला असते. त्याच्यासाठी मी पुन्हा फिकची निवड केली. आम्हाला 93 गुंठे क्षेत्र आहे. आम्ही दोघं भाऊ भाऊ असल्यामुळं आता आमच्या विभागणी झालेली आहे. आता माझ्या वाट्यावरती 45 गुंठे आलेले आहेत. त्याच्यानुसार मग शेताची प्रतवारी पाहून मी ह्या जागेची निवड केली. जेवढी सुपीक जमीन असेल, हलकी जमीन असेल, ते अंजिराच्या बागेसाठी उपयुक्त ठरते.
हे किती एरियामध्ये तुम्ही बाग लावली?
हे साधारण 10 गुंठ्याची बाग आहे.
10 गुंठ्यामध्ये किती झाड आहेत?
ही 36 झाडं आहेत. ही 20 बाय 20 वरती मी लागण केलेली आहे. मागचा अनुभव घेऊन जास्त दाटी होऊ नये त्याच्यासाठी मी छाटणी पण करतो, विरळणी पण करतो. त्याच्यासाठी मी 20 बाय 20 वरती लागण केलेली आहे.
झाडं लावली कशी म्हणजे तुम्ही? रोपं का?
नाही, घरीच कलम बनवली. आमच्या पहिल्यापासून जुनी बाग असल्यामुळं ह्याचा शेंडा असा कात्रीने कापायचा, खड्डे घ्यायचे, खाली 2-3 औषधं टाकतो आणि त्याच्यात ह्या कुण्या लावायच्या जून जुलैमध्ये.
हा.
ह्या महिन्यानंतर कुण्या फुटून निघतात.
लागवड कधी केली आहे तुम्ही रोपांची या?
आता ह्या बागेला 9 वर्ष झाली.
9 वर्ष झाले.
हो.
त्याचं मग पाणी व्यवस्थापन वगैरे सगळं?
सुरुवातीला 2 वर्ष अंजिराच्या झाडांना ठिबक असलं तरी चालतं. जशी झाडं मोठी मोठी होतील तसे ह्या फळांना साईज वगैरे येण्यासाठी, परिपक्वपणा असण्यासाठी मी पाट पाणी देतो.
त्याच्यावर औषध फवारणी, कीटकनाशकं कोणती वापरली आणि केव्हा?
हो.
आपण ज्यावेळेस बहार धरतो त्यावेळेस पहिल्यांदा 15 दिवसांनी बोर्डो मिश्रण म्हणून एक औषध आहे, ते पहिली फवारणी त्याची घेतो. नंतर M45, साप, जटायू, अँट्राकॉल, फॉलिक्युअर, टील अशी भरपूर औषधं आहेत. जसे बागाची क्षमता असेल त्याच्यानुसार ते औषधे वापरले जातात. जर तांबेरा बिंबेरा असेल तर त्या प्रतीची ती औषधे वापरायला लागतात.
झाडांना फळं येण्यास कधीपासून चालू होते?
साधारण 1.25 महिना झाला की दोडी निघायला सुरुवात होती. अशी टप्प्याटप्प्याने माल निघत चालतो.
त्याची लागवड म्हणजे कधी, कुठल्या महिन्यात किंवा सीझन असं काही आहे का?
तसं 12ही महिन्यात कधीही केली तरी चालते, पण जून जुलैला जर लागवण केली तर वरून पाऊस चालू असतो, मग त्या वातावरणामध्ये सगळे आपले झाडं एक पण मरत नाही, ते सगळी झाडं जगतात, मग आपल्याला त्याचा फायदाच होतो.
म्हणजे सगळ्यात चांगली पद्धत पावसाळ्याच्या अगोदर जून जुलैमध्ये लावायची.
जून जुलै, जून जुलै हा पाऊस चालू व्हायच्या अगोदर 15 दिवस लावली की आपली झाडं त्या वातावरणाला मॅच करून सगळी झाडं जगली जातात.
आणि छाटणी?
छाटणी ही साधारण 3-4 वर्षाची बाग झाल्यानंतर छाटणी करायची, जेणेकरून माझी आता ही 20 बाय 20 वरची लागण आहे, मग ज्यावेळेस इथं आतमध्ये शिरता येत नाही, मी अशी छाटणी केली की हा पेस गावतो दोन्ही बाजूने, मग आपल्याला फिरायला, औषधं मारायला, माल काढायला सगळ्याला बरं पडतं.
अच्छा. हो.
हे झाड
बागेची छाटणी दोघं मिळूनच करता की काही मजूर कामगार?
नाही, आम्ही अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळं आम्ही नवरा बायको घरच्या घरीच करतो. मी छाटणी केली तर मंडळी मागं हे पडलेलं सरपण गोळा करते, मग ते त्यांनी जे डीग घातलेले असतात ते मी उचलून बांधावरती नेऊन टाकतो.
हां. रोजच्या रोज मग व्यापाऱ्याला तुम्ही फळ पुरवता?
हो.
हो, आपला जेवढा माल निघेल तेवढा रोजच्या रोज पाठवायचा. रोज सकाळच्या पाठी माल झाडावने उतरून घ्यायचा, घरी घेऊन जायचं, मग त्याची विरळणी करायची आणि प्रतवारीनुसार 2-3 त्याच्या निवड केली जाते. 12 नग वेगळे, 15 नग वेगळे आणि 20 नग वेगळे अशी त्याची प्रतवारी केली जाते. आणि त्याच्यानुसार आपल्याला ते बाजारभाव ते सांगतात, 12 नग, 15 नग, 20 नग अशी पट्टी पाठवतात व्हॉट्सअपला.
म्हणजे फळांच्या प्रतवारीनुसार त्याचे दर ठरवतात.
प्रतवारीनुसार त्याचा बाजारभाव ठरलेला आहे.
विक्री हो.
बाजारात जास्त मालाची आवक झाली तर दर थोडासा खालीवर होतो, जेव्हा माल थोडासा कमी पडला तर दर आणखीन उचलले जातात.
म्हणजे ह्या बागेपासून तुम्हाला उत्पन्न किंवा तोटा असं काय झालेलं
आमचं उपजीविकेचं साधनच अंजीर आहे.
तोटा झाला ना. जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा काही झाडात पाणी साचलं होतं.
त्याच्यावर ते काय,
त्यामुळे काही झाडांना हानी बसलेली आहे.
मग त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना केल्या?
हे जे जास्त पावसाचं प्रमाण झालं तर निचऱ्याची जमीन असेल तर हा फायदा होतो की आपल्याला एका बाजूने ते पाणी काढून देता येतं. मग हे अंजिराचे जे आळी आहेत याच्यात सगळं खत भरलेलं होतं, मग ते आळी मी मध्ये फोडून दिली आणि ह्या पट्टींनी असं पाणी काढून दिलं खाली.
म्हणजे बागेसाठी निचऱ्याची जमीन चांगली.
100% निचऱ्याचीच जमीन चांगली. जास्त पाऊस झाल्यानंतर त्याचा फायदाच होतो.
ते दोन झाडामध्ये डिस्टन्स कसं होतं?
ही 20 फुटाची लागण आहे, म्हणजे 20 बाय 20 वरची लागण आहे. असं आता तुम्हाला हे नाही का, तिकडून ही फांदी इकडे आली, तिकडून ही फांदी इकडे आली, म्हणजे तुम्हाला कळणार नाही. काही शेतकरी जे त्याच्या क्षमतेनुसार करतो.
रोजचा खर्च काय आहे बागेचा तुमचा?
तसा बागेचा रोजचा खर्च नाहीये. सुरुवातीला ज्यावेळेस आपण बहार धरायचा असतो त्यावेळेस पासून खर्च चालू होतो. मग मी शेणखत वापरतो जास्त प्रमाणात. मग शेणखताच्या 2 गाड्या आणायच्या, ही आळी बनवायची, ते आळी बनवून झाल्यानंतर ते खत भरायचं, हा खर्च आहे. त्याच्यानंतर 15 दिवसांनी 10 दिवसांनी अंजिराला फवारणी घ्यावी लागती, तो खर्च आहे. ज्यावेळेस माल काढायला येईल त्यावेळेस पुठ्ठा किंवा कॅरेट त्याचा खर्च आहे. असं टप्प्याटप्प्याने खर्च आहे. मग ते बॉक्स आम्ही बॉक्समध्ये पॅकिंग केलं.
मग तो एकदाच मागवला जातो बॉक्स हा.
तो कायमस्वरूपी आहे
एकदाच ऑर्डर दिली नाही, म्हणजे ह्याच सीझनला.
या सीझनला.
हो, पण तो एकदाच.
आपल्या अंजीर चालू व्हायच्या अगोदर 15 दिवस बॉक्सची ऑर्डर द्यायची आणि बॉक्स मागवून घ्यायचे.
बरं, फळ म्हणजे रोपं लागवडीपासून ते फळ निघेपर्यंत साधारण किती खर्च बागला आला तुम्हाला?
तसंच जर वातावरण चांगलं असेल तर साधारण एक 25 ते 30 हजार रुपये खर्च येतो. मी 36 झाडाच्या गणितानुसार सांगतोय. हाच खर्च जशी झाडं जास्त असेल त्या पटीत तो वाढत चालतो. आता माझे शेणखताला 25,000 रुपये गेले तर बाकीचं मी सगळं घरच्या घरी करतो म्हणून तो खर्च वाचतो. मग फवारणीला 10 फवारण्या झाल्या तर साधारण 1500 ते 2000 रुपयाची एक फवारणी धरायची, असा तो खर्च देत असतो.
बर.
आणि जर खट्टा धरला तर खट्ट्या बाराला औषधं जास्त लागतात, ह्याच्यातच मिठा बार धरला तर औषधं कमी लागतात, मग त्यात खर्चाचं प्रमाण कमी होतं.
बरं, खट्टा बार आणि मिठा बार म्हणजे काय? <laughs>
खट्टा बार म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्याच्यापर्यंत जे फळं गावतात त्याला खट्टा बहार म्हणतात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्याला मिठा बहार म्हणतात. कारण खट्ट्या बहारामध्ये थोडीशी फळांना चव नसती आणि मिठ्या बहारामध्ये फळांना चव, गोडी, परिपक्व अंजीर तो मिठ्या बहारात मिळतो.
मग कुठल्या बहारातलं फळ जास्त चांगलं असतं?
आता प्रत्येक शेतकरी त्याच्या गणितानुसार करतो. आता समजा पाणी पाऊस किती झाला आहे त्याच्यानुसार शेतकरी त्याचा भार धरला राहतो. आता मी शक्यतो खट्टा भार धरतो की 10 रुपये खर्च जास्त होतो, पण त्याच प्रमाणात मला नफा पण होतो. आणि ज्या शेतकऱ्यांना ही झाडं 200, 500, 1000 आहेत ते खट्टा बी धरतात आणि मिठा बी धरतात. मग ते प्रत्येकाचं त्याच्यात गणित आहे. मी माझ्या गणितानुसार चालतात, ते त्यांच्या गणितानुसार चालतात. मी अल्पभूधारक असल्यामुळं जर माझे 4 ते 5 महिने ह्या झाडांची फूट चालली तर मला शिवाय अंजीर सप्टेंबर मध्ये चालू झाला तर तो फेब्रुवारी पर्यंत चालतो.
चालेल.
मग मला 10% जरी नुकसान झालं तरी मला बाजारभाव चांगला मिळतो.
छाटणी वर्षातून किती वेळा करता तुम्ही?
नाही, सुरुवातीला ज्यावेळेस आपण बाजार धरण्याचं प्लॅनिंग करतो त्याच वेळेस एकदाच छाटणी करायची.
एकदाच करता, त्याच्यानंतर नाही?
हो, नाही.
नंतर हे फुटवे निघाल्यानंतर असा माल निघतो, मग काय छाटणी बिटणीचं काय गरजच पडत नाही ना. आणि मग आपलं छाटणी करायची म्हणलं तरी आपल्याला ते तोटा होतो ना, मग ते माल कमी लागेल.
वार्षिक तरी पण किती अंदाजे उत्पन्न तुमचं सगळं काढून शिल्लक किती राहतं तुम्हाला?
खर्च बिर्च जाऊन 2 लाख रुपये, 2.5 लाख रुपये मला शिल्लक राहतात.
36 झाडांना.
प्रत्येक वर्ष 36 झाडांचे
हा, 36 झाडांचे.
हो, 36 झाडांना.
आणि मी म्हणजे हे जे सगळं सांगतोय हे मी माझ्या 36 झाडांच्या हिशोबानुसार सांगतोय.
हो. फिरवून तोडला जात नाही, आम्ही फिरवून तोडत नाही अंजीर.
फिरून तोडल्यामुळे काय होतं, नुकसान होतं.
अंजीर पूर्ण तो बॉक्समध्ये बसताना पण प्रॉब्लेम येतो आणि देठासहित अंजीर तोडला तर तो एक लेवल मध्ये बसला जातो बॉक्समध्ये. आणि हे काहींची पद्धत की उलटे पालटे कसं पण टाकायचं, आम्ही तसं करत नाही की प्रत्येक अंजीर घेताना हा व्यवस्थितरित्या त्याची स्किन नाजूक आहे, तो खराब होतो आणि शायनिंग पण खराब होतो.
म्हणजे व्यवस्थित आणि नीटनेटका पाहिजे
नीटनेटकेपणा पाहिजे प्रत्येक गोष्टीतच.
प्रत्येक गोष्टीत.
दर 3-4 वर्षानंतर दुष्काळ पडतोच, मग त्यावेळेस एवढी मोठी झाडं आपण जपलेले असतात, ते 50-50 हजाराच्या पाण्यासाठी सोडता येत नाही. बरं, सोडायचं म्हणलं तर ते 50 हजाराचं पाणी टाकलं तर त्याचं लाख रुपये का होईना मिळणार आहेत, आणि पुढल्या वर्षी ती बाग आपल्या हातात राहते.
मेहनत ह्यात पैसा, अंजीर ह्या बागेमध्ये पैसे पण मिळतात, पण आम्ही स्ट्रगल पण करतो. 6:30 वाजता जेव्हा बागेत येतो, 10:30 ते 11 पर्यंत आमची तोडणी चालते. तोडल्यानंतर तो माल वाहतूक करून घरी नेतो. त्याच्यानंतर माझे मिस्टर जे प्रतवारी करतात, मग ती प्रतवारी झाल्यानंतर पुन्हा आम्ही पानं काढण्यासाठी बागेत येतो. पानं काढल्यानंतर ती बाग घेऊन जायची घरी, बॉक्स बनवायचे आणि त्या बॉक्समध्ये पॅक करून तो कालांतरान अंदाजे आम्हाला त्याला 6 वाजतात पॅकिंग वगैरे करायला. आणि मग ते पॅक झाल्यानंतर 6च्या नंतर पुन्हा मुले येतात, त्यांचं सगळं करायचं. 7:30 8च्या दरम्यान ट्रान्सपोर्टची गाडी येते आणि तो माल आपल्या दारातून उचलला जातो.
आज तोडलेला माल तुम्ही उद्या मार्केटला पोहोचवता.
हो, उद्या मार्केटला जाणार, पण तो आजच आपल्या इथून आजच घेतला जातो.
कारण हे सगळं दैनंदिन जीवनाचा विचार जर केला तर टायमिंग आणि मार्केट ह्या दोन्हींचा समन्वय साधला पाहिजे. त्यासाठी आम्ही मुंबईच्या मार्केटची निवड केली. इथं किलोवरती अंजीर घेणारे लोक पण भरपूर आहेत, पण ते सकाळी 8-9 वाजता येतात माल घ्यायला किंवा 12 वाजेपर्यंत त्यांना माल द्यावा लागतो. मग मुलांचं संगोपन आणि अंजिराचं तोडणी विरळणी ही होत नाही. त्याच्यासाठी आम्ही मुंबई मार्केटची निवड केली. पुण्याला सुद्धा माल जातो, तो कॅरेटवरती जातो. मग आम्ही सकाळचे माल काढणी झाल्यानंतर दिवसभर हे पॅकिंग आम्हाला करता येतं. हे जसं क्लायमेट चेंज होत चालतं त्याच्यानुसार बागेला करपा, तांबेरा, हिरवा मावा, लाल कोळी हे पण आजार होतात. पावसाचं प्रमाण जर जास्त झालं तर बागेला मुळ्यांना न्यूमॅटेड होतो, त्याच्यासाठी सुद्धा औषधं वापरावी लागतात. खालून त्या लिक्विडमध्ये पण सोडता येतात, पावडर पण असती, ती खोडाच्या कडेने टाकावी लागते.
त्या रोगासाठी?
करप्या रोगासाठी साप औषध उत्तम रिझल्ट देतं. अँट्राकॉल आहे, फॉलिक्युअर आहे, हे करप्यावर पण चालतं, तांबेरावर पण चालतं. टिल्ट औषध आहे ते सुद्धा तांबेरावर चालतं. अशी भरपूर औषधं आहेत. M45 आहे, 22 टीन आहे. बोर्ड.
औषधांची फवारणी वर्षातून किती वेळा करावी?
वर्षातून नाही, आपण बहार धरल्यानंतर एक साधारण 10-12 दिवसांनी फवारणी घ्यावी लागते. जसं क्लायमेट असेल, जास्त पावसाचं प्रमाण असेल तर 8व्या दिवशी फवारणी घ्यावी लागते. पावसाचं प्रमाण समप्रमाणात असेल तर 15व्या दिवशी घेतलं तरी चालते.
फळांना काही कीड वगैरे लागते?
नाही, फळांना जर आपली फळ चालू झाली आणि वरून जर पाऊस येत असेल तर फळ नासतं. मग त्यावेळेस पुन्हा औषधाचं प्रमाण वाढवावं लागतं. मग ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी घ्यावी लागते, जेणेकरून त्याच्यात अंजिराचं जे तोंड आहे त्याच्यामध्ये चिलटं बसतात. मग ते चिलट बसल्यानंतर तो अंजीर नासतो. त्याच्यासाठी मग औषधं वापरावे लागतात. अंजीर जास्त परिपक्व झाला, त्याच्यातून जो त्याचा रस असतो अंजिराचा, तो रस बाहेर निघाला तरच मुंगी लागते, शक्यतो मुंगी लागत नाही. आणि वरून पावसाचं प्रमाण किंवा थंडीचं प्रमाण जास्त असतं तरच फळ फाटलं जातं. मग अंजीर हे अंजीरच नाही, पूर्ण शेती ही निसर्गावर तर अवलंबून आहे. आणि औषधं मारणे हे आपल्याला आपलं फळ व्यवस्थित तजेलदार शायनिंग बाज दिसावं म्हणून ह्याचा उपयोग केला पाहिजे औषधांचा.
कलम तुम्ही बाहेर विकायला पण ठेवले का फक्त स्वतःच घरापुरतीच वापरता?
नाही, मी स्वतःच घरी बनवतो आणि आपल्यापुरते वापरतो, कारण त्याला दरवर्षी पावसाचं प्रमाण कमी जास्त असतं आणि नर्सरीचं पण लायसन लागतं.
स्वतःपुरती.
लायसन असेल, आपल्याकडं झाड आहेत पण लायसन नाही, मग अशा पण अडचणी आहेत.
खतांचं नियोजन लागवडीपासून ते फळधारण पर्यंत झाडाला.
सुरुवातीला बाग खांदून घेतल्यानंतर आळी बनवली जातात. नंतर मी शेणखताच्या 2-3 ट्रक घेतो, ते गोल्याड्यावरती, आळ्याच्या गोल्याड्यावरती ते टाकतो आणि ते झाल्यानंतर पाणी सोडतो. मग एक 15-20 दिवसाच्या अंतराने आपल्याला किंवा एक महिन्याच्या अंतराने आपल्याला झाडांची जी ग्रोथ आहे ती कशी आहे हे कळतं. त्याच्यानुसार मग वर खतं आपण वापरतो. गरज पडली तर नत्र, पोटॅश, पालाश हे वापरतो. पण जसे बागाचे आपल्या ठेवण आहे त्याच्यानुसार ते मी वापरलं जातं. पण मी शक्यतो जास्त करून सेंद्रिय खत, शेणखत ह्याचाच वापर जास्त करतो. मी 70% शेणखत वापरतो आणि वर खतांचा वापर 30% करतो. जर न्युमॅटेड झाला तर ट्रायकोडर्मा प्लस म्हणून एक औषध आहे, त्यांनी पांढऱ्या मुळ्या जास्त सुटतात. मग त्याचा पण गरज पडली तर ते वापरलं जातं.
आणि मुळ्यांना जर गाठी असतात, त्या गाठी जर जास्त पावसामुळे झाल्या तर त्याला वेल्लम प्राईम म्हणून एक औषध येते, 2200-2400 रुपयाला बाटली. त्या 2-3 महिन्याच्या अंतराने ते औषध सोडलं तर 2 वर्षात त्या झालेल्या गाठी पण जातात.
त्याचे प्रमाण?
प्रमाण त्या शेतकऱ्याचं जे झाड आहेत त्या हिशोबाने ते तुम्ही ज्या दुकानदाराकडे जाता ते सांगतात की हे एवढ्या झाडांचं औषध आहे, एवढ्या एवढ्या पाण्यात तुम्ही असं वापरा म्हणून.
म्हणजे तुम्ही फळबाग सेंद्रिय खतावरती जास्त डेव्हलप केली.
हो, सेंद्रिय खतच मला 100% सेंद्रिय खताचे रिझल्ट आहेत, त्याच्यामुळं मी सीताफळ, पेरू, अंजीर शेणखतच वापरतो. माझं गणित असं असतं, सीताफळ चालू झालं की 2-3 महिने सीताफळ चालतं, ते सीताफळ संपत आलं की पेरू चालू झालं पाहिजे, पेरू संपलं की अंजीर चालू झालं पाहिजे. मग आपली सर्कल चालू राहते, सीताफळ, अंजीर, पेरू. मग फेब्रुवारीपर्यंत, मार्चपर्यंत ह्या जूनपासून सीताफळ जून जुलैला चालू झालं तर ऑगस्ट सप्टेंबरला पेरू चालू झाला पाहिजे आणि अंजीर दिवाळीच्या आसपास चालू झालं पाहिजे, असं माझं गणित असतं.
जास्त उत्पन्न तुम्हाला कुठल्या फळझाडांचं मिळालं?
नाही, आता फळझाडाचं गणित असं आहे, मार्केटमध्ये जो माल कमी आहे त्यावेळेस जर आपला माल मार्केटमध्ये असेल तर उत्पन्न सगळ्याच फळांचं होतं. सीताफळाचं कधी 4000ला कॅरेट जातं, अंजीर कधी 200 रुपये किलो विकला जातो, पेरू कधी 80 रुपये किलो विकला जातो. मग बाजारात जेव्हा माल कमी आहे त्यावेळेस आपला माल बाजारात पाहिजे. ह्याच्यानुसार प्रत्येक शेतकऱ्यांनी जर नियोजन केलं तर शेतीत पैसा आहे, पण त्याला प्रामाणिक कष्ट पाहिजे.
आणि
मग मला असं जाणवलं की अंजिरात उत्पन्न भरपूर आहे, फक्त कष्ट प्रामाणिक पाहिजे. मग प्रॉब्लेम काय येतो, एखाद्या वर्षी दुष्काळ पडतो, एखाद्या वर्षी जास्त पाऊस होतो. मग ह्याच्यावरती मात करण्यासाठी जास्त पाऊस झाला तर शेततळं जर बांधून ठेवलं असेल तर ते आला आपल्याला पाण्याची साठवण करता येते. आणि जर दुष्काळ पडलेला असेल तर ठराविक एक महिनाभर जरी पाऊस झाला तरी आपलं तळं भरून ठेवलेलं असेल तर त्या पाण्याचा उपयोग आपल्याला 4 महिने करता येतो. मग अशासाठी मी शेतीची निवडच केली,
करिअर म्हणूनच तुम्ही शेतीकडे बघता.
करिअर म्हणूनच मी शेतीची निवड केली आणि मी फुल टाईम शेतीच करतो. कोण नाही का म्हणजे काही नाही, काही जोडधंदा नाही, काय नाही.
शेतीला दुसरा काही जोडधंदा काय?
मग आता मी त्या पद्धतीने माझं नियोजनच आखलेलं आहे. सीताफळ 3-4 महिने, अंजीर 3-4 महिने, पेरू 2-3 महिने आणि एक महिनाभर मे महिना जो असतो त्यात खतं आणायची आणि खतं भरून घ्यायची. मग ते आता एक रुटीन बसलेलं आहे आमचं आणि त्या रुटीननुसार आम्ही चालतो. प्रामाणिक कष्ट आणि मालाची प्रतवारी ह्याच्यानुसारच मार्केट चालतं.
नाही जर तर तुम्हाला व्यापारी चांगला भेटलेला आहे.
हो हो.
व्यापारी पण चांगला भेटलेला आहे, प्रामाणिकपणा आहे आणि आपल्या जे माल आहे त्याची प्रतवारी पण आपण त्याच पद्धतीने पुढे देतोय ना, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. तुम्ही खाणं आणि मी अंजीर देणं ह्याच्यात फरक आहे. आता माझा ह्याच्यात अनुभव, मी 2 वर्षाचा असल्यापासून आमच्याकडे अंजिराची बाग आहे. ते फळ बघितल्यानंतर बी मी तुम्हाला सांगू शकतो की ह्या फळाची गोडी काय आहे. हा अंजीर तुम्हाला गोडच लागणार.
मी अंजीर माझ्या मला वाटते पहिल्यांदा मी खाल्ला एवढा गोड अंजीर. आत्तापर्यंत एवढा अंजीर कधीही गोड खाल्लेला नाही.
नाही, खरोखर खाल्लेला नाही बरं का, प्रचंड गोड.
नाही नाही,
म्हणजे मला जे मी काल सांगितलं की हा अंजिराची जी जात सांगितली पुन्हा फिक म्हणजे पुन्हा अंजीर म्हणजे संकरित केलेला जो ब्रीड आहे लोकल आहे, आणि बाहेर जे वापरतात ते बाहेर दुसरं कुठलं वापरतात ते जम्बो.
आता जम्बो
आणि आपल्याला सुका अंजीर करण्यासाठी कुठलं वापरतो?
तो दिनकर म्हणून एक जाते, त्या दिनकर जातीचा तो अंजीर आहे, त्याला सुका मेवाला वापरलं जातं, त्यात साखरेचं प्रमाण कमी असतं.
बर. हा अंजीर सुका मेवा करण्यासाठी वापरत नाही, हा फक्त ओला अंजीरच खाण्यासाठी वापरतात. हा एक्सपोर्ट होतो का असं माहिती आहे का तुम्हाला? हा पुढं काय होतं त्याचं?
किंवा आपला अंजीर आहे ना, म्हणजे आपण शेटला ज्यावेळेस फोन करतो तेव्हा शेट स्पष्टपणे सांगतात आपला अंजीर हॉटेल ताज, हॉटेल ओबेरॉय तिथले जे व्यापारी आहेत तिथे जातो,
अच्छा.
किंवा त्यांना जेव्हा ऑर्डर असतात, समजा गुजरातची ऑर्डर आहे तर मग ह्यांचा बंद करतात आणि त्यांना पाठवतात. मग ते महाराष्ट्रात त्यांचे किंवा आपल्या भारतात त्याचे सर्कल फिरले जाते. आता हे जी पॅकिंग असते ही 10 म्हणजे आज पॅकिंग केलेला माल संध्याकाळी 5 वाजता पॅकिंग केलेला उद्या पहाटे 4 वाजता विक्रीला जातो. मग तो सकाळी 6 वाजता विक्रीला असतो. मग ते त्यांचं एक जजमेंट असतं की पॅकिंग केलेला माल साधारण 18 ते 20 तास राहतो. मग त्यानुसार पुढची त्यांना जिथून मागणी आहे त्याच्यानुसार ते माल पाठवतात, किंवा मग आम्हाला फोन करून सांगतात थोडा कच्चा माल थोडा आपल्याला अमुक तमुक ठिकाणी ऑर्डर टाकायची आहे.
वा, जशी ऑर्डर असेल तशा पद्धतीने माल काढला जातो. मला वाटतं आधी सांगितलं जातं का पिकलेला?
नाही नाही, रोज पिकलेला माल आपण काढतोच, पण त्यांना बाहेरून जर ऑर्डर असेल त्यांच्या जवळच्या ग्राहकाची तर त्या दिवशी हा तो ॲडिशनल असतो.
तो ॲडिशनल असेल.
मग ते थोडा आपण पॅकिंग करतानाच थोडासा कच्चा माल जो आपण तोडतो तो भरायचा.
बरं, आता तुम्ही हे पॅकिंग करता म्हणजे ट्रेमध्ये असतं की पाट्या असतात, कसं असतं?
नाही नाही, बॉक्स आहेत.
बॉक्स असतात.
हां, बॉक्स असतो
एक छोटा बॉक्स कितीचा असतो तो?
तो 55 साईजचा बॉक्स आहे.
साईज 55 साईजचा.
हां, 55 mm साईज आहे.
हा,
50, 55 अशा दोन साईज असतात.
त्यात किती बसतो त्यात?
एका पेटीत प्रतवारीनुसार 8 बी बसतात, 9 बी बसतात, 12, 15, 20, जशी मालाची क्वालिटी आहे तसं.
नाही, तुम्हाला देण्याची काहीतरी पद्धत असेल ना की बाबा.
आम्ही स्वतः 12 नग, 15 नग ह्याचीच लागण करतो.
अच्छा, त्याला क्वालिटीला काय म्हणतात काय की छोटा असेल तर त्याला काय म्हणतात?
नाही, 12 नग म्हणून बॉक्सवरती निशाणी करायची आणि 15 नग म्हणून
अच्छा, म्हणजे बॉक्सच्या क्वालिटीलाच असं असतं की 12 नग, 15 नग आणि 20 नग अशा तीन प्रकारचे असतात.
20 नग.
म्हणजे 20 नग म्हणजे छोटी क्वालिटी, 15 नग म्हणजे जरा अजून जराशी मोठी, आणि 12 नग म्हणजे सगळ्यात मोठी.
आणि ह्याच्यात
मोठ्याला त्रास होतो का विकायला? लोकांना काय वाटतं, मोठा पाहिजे की मिडियम पाहिजे की छोटा पाहिजे?
आता मुंबईच्या ग्राहकाचं कसं मागणी असते, जेवढा मोठा माल तेवढी मागणी जास्त, आणि हे जे लोकलचे व्यापारी आहेत त्यांना छोटा माल लागतो.
बर.
जेवढा माल मोठा तेवढे बाजार चांगले, आणि जेवढा माल बारीक तेवढे बाजार कमी.
आणि इथं जे आम्ही 40 रुपये किलो निघालो रोडला, ते तुम्ही 100 रुपये किलो निघाता. आणि जे आम्ही इथून मुंबईला पाठवतो ते 200 रुपये किलो निघातात. हा एवढाच फरक आहे.
म्हणजे तुम्ही 40 रुपये किलोने विकला, तो होलसेल मार्केट डिस्ट्रीब्युटरकडे जातो, तो 40 रुपयाने जातो.
हा. 40 रुपये, 50 रुपये.
तिथून हा व्यापारी जातो तिथल्या डीलरकडे तो विकतो, तिथून परत रिटेलला विकला जातो. म्हणजे 40 रुपयापासून पुढे वाढत वाढत परत 200 रुपयेपर्यंत तो मुंबईच्या रिटेल मार्केटमध्ये 100-200 रुपयाला मिळतो. लोकलच्या रिटेल मार्केटमध्ये तो 100 रुपयाच्या आसपास मिळतो. 100 रुपये असेल, 120 रुपये असेल.
स्थितीनुसार 40 रुपयापासून 120 रुपयेपर्यंत.
सुपर मार्केटमध्ये काय जातो, काय कुठल्या लेवलला दराला काय जातो?
हा जर अंजीर मॉलला गेला, मी मॉलच्या प्रतवारीनुसार 8-9 नगाचा जे अंजीर असतो हा 150 रुपये किलो जातो.
सुपर मार्केटच्या ह्याला मॉल असेल, सुपर मार्केट असेल, डीमार्ट सारखं असेल,
डी मार्ट मॉल ह्याला वापरला जातो.
बिग बास्केट किंवा ऑनलाईन अशा कंपनीने तुम्हाला संपर्क केला आजपर्यंत काय असेल?
पेरूसाठी केला होता. मला अशा हिरवेगार बाग दिसणार नाही यंदा. काय झालं, पहिले 4 वर्ष पाऊस भरपूर पडला. त्या 4 वर्षानंतर मधी दुःख आणि दैवार ह्याच्यामुळं अंजिराच्या बागांना तांबेऱ्याने घेरलं. नुसतं घेरलं नाही तर किती बी भारीतले औषधं मारा, ते तांबेरा काय कव्हर होत नव्हता. ज्या शेतकऱ्यांना अनुभव आहे त्या शेतकऱ्यांनी जिथं 8व्या दिवशी औषध मारायचं तिथं 6व्या दिवशी औषध मारलं आणि त्यांची बाग जपली. म्हणजे नवीन शेतकरी आहेत त्यांच्या बागा तांबेऱ्याने पूर्णपणे गेल्या,
ज्यांना अनुभव नाही ते त्यांचं फसले.
ते फसले. आणि यंदा 90% शेतकरी फसले. आता ज्या बोटावर मरले ते 10% शेतकरी राहिले. आता आमच्या गावात तुम्ही हिंडला तर अशी बाग तुम्हाला दिसणार. म्हणजे मी माझा मोठेपणा सांगत नाही, तुम्ही आलाय तुम्ही बघा.
बाग चालू बघा आपण. बाग म्हणजे आता फलदार नव्हती ती बाग नाही, चालू बाग.
नाही नाही, मला तरी बऱ्यापैकी हिरवीगार दिसली आणि कुठेतरीच पानाला फक्त पिवळी पानं झालेली दिसतात, बरोबर.
आता ही पिवळी पानं बी काय झाल्यात तुम्हाला सांगतो. हा जो वर शेंडा आहे ते खाली सगळी सावली झालेली, तिथं सूर्यप्रकाश पोचत नाही, म्हणून ती पानं पिवळी पडायला लागली. आणि ते पानांचं काय होतं तुम्हाला सांगतो. आता हे आमचा माल काढून झाला ना की ते आम्ही पानं ती पॅकिंगला वापरतो, म्हणजे ते पान वायाला जात नाही.
त्याचा उपयोग.
आणि वरून ती पाखरं बसतात अशी वरच्या फळांना खायला, आपण पानं खालून काढत जायचं, माल बी खालूनच पिकत जातो ना वर, त्यात आपल्या असं पानं काढत चालायचं. आता तुम्हाला ह्याच्यातलं एक उदाहरण सांगतो. मी ही बाग छाटायला का सुरुवात केली, तर मी साधारण एक 10-12 वर्षापूर्वी माझी झाडं बारीक होती, 1 वर्ष 2 वर्ष, त्यावेळेस आऊत घातलं होतं बैलांचं. तर चालता चालता बैलांनी एक शेंडा खाल्ला, नवीन कवळी फुट होती त्यांनी खाल्ला. तर त्यांनी त्या शेंडा खाल्ल्यानंतर आता मीच कष्ट करायला म्हणजे मला माहिती आहे की ह्या झाडाचा इथं शेंडा खाल्लाय, पाणी धरायला मी, औषध मारायला मी. तर साधारण महिन्यानी तिथं 4 फुटवे निघाले.
शिकलं पाहिजे.
4 फुटवे निघाल्यानंतर मला हे जाणवलं की एक शेंडा खाल्ला तर तिथं 4 फुटवे निघाले. तर मी त्याच्या पुढल्या वर्षी ते बघून प्रयोग केला, माझी बाग 25% छाटली. तर तिथं मला रिझल्ट मिळाला की एक शेंडा मारला तर 4 फुटवे निघतात. तर आपल्याला एका शेंड्याला 10 अंजीर निघाले तर 4 फुटव्यांचा 40 अंजीर निघणार. मी पुढल्या वर्षी 25% छाटल्यानंतर मला त्याचा रिझल्ट मिळाला. त्याच्या पुढल्या वर्षी मी पुन्हा 50% बाग छाटली की आपण फेल बी जायला नको आणि आपला प्रयोग बी सक्सेस होतोय का नाही बघू. मग मी असं 2-3 वर्ष म्हणजे त्यावेळेस मला बैल गुरु झाला आणि त्याच्यातून मी हे शिकलो आणि आता मी 100% बाग छाटतो.
म्हणजे तुम्हाला छाटणी करायचं कुणी हे आतून शिकवलं
शिकवलं नाही आणि तिथून मग अंजिराला छाटणी नव्हती आणि आम्ही म्हणजे मला तिथे बैल गुरु झाला.
शिकला.
त्याच्यानंतर मी आता 4 वर्ष झालं 100% बाग छाटतो आणि छाटलेलीच बाग आहे. तुम्हाला हे फळवे आमाल हे अंजीर तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता.
म्हणजे आता तुमच्या घरात टोटल म्हणजे अंजिराचा जो काय इन्कम आहे तो मगाच्या आजच्या हिशोबानं 6.5 लाखाच्या टोटल झाला. म्हणजे खर्च धरून बरं का, खर्च वजा करता 2 लाख खर्च धरला आपण, बरोबर आहे?
हा खर्च आहे, बरोबर.
म्हणजे 6 4 4 4.5 लाख तरी मला वाटतं की आहे पण वर्षभरात.
प्रामाणिकपणे सांगतो, मी 3 वर्ष झालं फक्त अंजिरावर जगतोय. एक वर्ष दुष्काळ पडला म्हणून पाणी नव्हतं, म्हणून सीताफळाला मागं पुढं झालं, ते बाहेर पाकला.
गरजा
दुसऱ्या वर्षी जास्त पाऊस झाला म्हणून फुलं जेव्हा केली होती ते फुलांना 250-300 रुपये किलोला बाजार होता, ते रान उकळलं म्हणून ते पीक पाण्यातच गेलं. मग तो दिवाळीला माझा जो बहार चालू होतो हा फेब्रुवारीपर्यंत चालतो. मग मी म्हणजे माझी सगळी उपजीविका अंजिरावरच 3 वर्ष झालं चालू आहे.
म्हणजे 1 एकरामध्ये तुमची नुसत्या 1 एकरामधल्या 10 गुंठ्यातील अंजिरावरती सगळी उपजीविका चालते.
उपजीविका
त्यामध्ये मुलांचा शाळेचा खर्च, म्हणजे मुलं कुठल्या
मुलांना सासवडला शाळेत घातलेलं आहे, त्यांची
नाही सर.
सासवडला शाळेत आहे त्यांना स्कूल बस येते, स्कूल बस नेते.
स्कूल बस.
म्हणजे 1 एकराचा मालक असलेला जो शेतकरी आहे तो कधी रडला नाही, थकला नाही कधी, आणि तो हरला पण नाही. तो रोज संघर्ष करतो, रोज जिंकत असतो आणि रोज पुढच्या तयारीला लागत असतो. त्यातनही करून मुलांना चांगल्या शाळेला शिक्षणासाठी पाठवत असतो. म्हणजे आपण म्हणतात की मला 1 एकरचा आहे, 2 एकरचा आहे, 3 एकरचा आहे, काय होत नाही, जगत नाही, होत नाही, नोकरी करतात 25,000ची शहरामध्ये, फार वाईट असतं.
गरजा माणसाने आता आहे ना आपल्या गरजा कमी केल्या पाहिजे, चैनीच्या गोष्टी.
गरजा कमी केल्या.
नाही, माझं असं म्हणणं आहे माहिती आहे का, जरी चैनी केली तरी म्हणतो की त्याला अजून उत्पन्न काढलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला खर्च करायचा आहे ना, निकड आहे ना, निकर आहे ना, तेवढं कष्ट करा.
काढलं पाहिजे. वाहन पूर्वी जे म्हण होती ना,
म्हणजे काही लोक शेतकरी असे बघितले म्हणजे गाड्या मोठ्या गाड्या घेऊन फिरतात, पण तसा कष्ट पण करतात.
आता ह्याचं गणित सांगू का सर? आपण समजा मी आणि बायकोनी मिळून एखादी गोष्ट केली, ती चुकली तरी आमची आणि बरोबर आली तरी आमची, तो आम्हाला अनुभव पाठीशी येतो. अनुभव पाठीशी आल्यानंतर आपण याच्यातून नवनवीन शिकत राहतो, हे असं केल्यावर असं होतंय, मग हे नाही केलं पाहिजे, तसं केल्यावर असा फायदा होतोय. मग हे अशी प्रयोगशील शेती करत राहिलं तर फायदाची.
3 वर्ष
सुरुवातीला 2 वर्ष 3 वर्ष आंतरपीक घेतो ना आम्ही.
घेतलंय देतो 3 वर्ष.
यामध्ये करतात. आंतरपीक कुठली जातात त्याच्यात सुरुवातीला?
त्याच्यात भुईमुग चालतो, बिजली पण घेतली, फुलशेती चालते, फुलशेती गोंडा, बिजली, काकडी असे तुम्ही घेऊ शकता, भुईमुग घेऊ शकता, वाटाणा घेऊ शकता, पावटा घेऊ शकता, घेवडा घेऊ शकता.
मला सांगा, इथं पाणी पठारावरचा हा भाग आहे, म्हणजे डोंगराच्या वरती आला तर हा पठार आहे सगळा, त्या पठाराचा भाग आहे. त्याच्यावरती बऱ्याच ठिकाणी पाणी नाही. हे पाणी आता जे इथं आपल्या विहिरीला पाणी आहे उपलब्ध कसं आहे?
आता यंदा पाऊस भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे यंदा पाणी भरपूर आहे.
आणि आसपासही बघितले ना तर फक्त गावाजवळच तुमची बागा दिसते. आणि ह्या गावात मी बघितलं तर बागायती चांगली आहे. प्रत्येकाच्या मला वाटतं की घरची बागायती आहे.
थोडक्यात सांगायचं ना, ज्यांना क्षेत्र कमी आहे ना ती बागायती लक्ष देतात. म्हणजे आम्ही खाऊन पिऊन सुखी.
म्हणजे शेतकरी सुद्धा इन्शुरन्स बद्दल एवढी जागरूकता आहे की हे शेतकरी जे आहेत त्यांनी स्वतःचा मेडिक्लेम घेऊन इन्शुरन्स घेतलेला आहे, पॉलिसी आहे त्यांची आणि मुलांच्या नावावरही आहे. हे जागरूकता बघायला बऱ्याच शेतकरी हे घेत नाहीत, करत नाही. एक जागरूक शेतकरी म्हणून बघितलं जातं यांच्याकडे.
अशा प्रकारच्या अनेक तंत्रज्ञानाच्या माहितीसाठी आमच्या पीक पाणी या यूट्यूब चॅनेलचे बेल आयकन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा. आपला सल्ला आमच्यासाठी मोलाचा आहे. आपलं पीक पाणी परिवार सदैव तुमचं भविष्य घडवण्यासाठी तुमच्याबरोबर.